आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. रामकृष्ण हरी माऊली. आजच्या खास बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत निळोबाराय पालखी सोहळ्याचं बेलवंडी व श्रीगोंदा येथे प्रशासनाच्या वतीनं भव्य स्वागत. दिंडी सोहळ्यानं श्रीगोंद्यातून पंढरपूरकडे ठेवले प्रस्थान. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. पिंपळनेर, तालुका पारनेर येथून आषाढी एकादशीच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे सोळाशे पंच्याऐंशी पासून प्रारंभ झालेली श्री संत निळोबाराय यांचा पालखी सोहळा सदुसष्ट दिंड्यांना बरोबर घेत या पालखी सोहळ्याचं श्रीगोंदा तालुक्यात आगमन झालं. देवदेठमध्ये व व बेलोंडीमध्ये शासकीय इंतजामात जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी तहसीलदार प्रवीण मुदगल, गट विकास अधिकारी राणी फराटे, बेलोंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भंडारे, आरोग्य विभाग ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा, तसेच तालुक्याचे आमदार विक्रम पाचपुते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अण्णासाहेब शेलार, बेलोंडी ग्रामपंचायतचे सरपंच ऋषिकेश शेलार यांच्यासह अनेक राजकीय, शैक्षणिक, प्रशासकीय मान्यवरांनी उपस्थिती दाखवत स्वागत केले. बेलवंडी येथे अण्णासाहेब शेलार व ऋषिकेश शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम नियोजन करण्यात आले होते. श्रीगोंदा तालुक्यातील पहिले रिंगण सोहळा बेलवंडी येथे पार पडला. प्रथमतः अश्वांचा रिंगण सोहळा संपन्न झाला. तदनंतर पताकाधारी, यानंतर भालदार, चोपदार, तुळशीधारक महिला, विनेकरी, याचबरोबर मृदंगमणी, यानंतर पालखी सोहळ्यास संरक्षण देणारे पोलीस कर्मचारी, अधिकारी. यामध्ये विशेष म्हणजे बेलोंडी पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल हसन शेख हे सुद्धा रिंगण सोहळ्यामध्ये सलग पाचव्या वर्षी धावत सहभागी झाले होते. लहान मुलांसह अनेक बालके वारकऱ्यांच्या वेशामध्ये सहभागी झाले होते.
रिंगण सोहळ्यानंतर महाआरती करण्यात आली. सर्वच मान्यवरांनी महाआरतीचा लाभ घेतला. कडेवर लहान बाळ घेऊन, तुळशी डोक्यावर घेऊन दिंडीत सहभागी झालेली महिला सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. सायंकाळी बेलवंडी ग्रामस्थांनी एकवटत सर्वच घरातून चपाती, भाकरी, भाजी, चटणी एकत्र करत वारकऱ्यांना पंगत दिली. यातून वारकरी संप्रदायावरील बेलवंडीकरांचे प्रेम व शेलारांची कल्पना सत्यात उतरवली. या प्रसंगी अण्णासाहेब शेलार व ऋषिकेश शेलार यांनी दिंडी सोहळ्याचे स्वागत करत मनोगते व्यक्त केले. श्रीगोंदा तालुक्याचे आमदार विक्रम पाचपुते यांनी अण्णासाहेब शेलार यांच्यासोबत फुगडीचा आनंद घेतला. आमदार विक्रम पाचपुते यांनी सोहळ्याचे स्वागत करत महायुती सरकारचे आभार मानत सर्वांना शुभेच्छा दिल्या. बोलताना आमदार विक्रम पाचपुते म्हणाले,
आपण काय करतो याच्यापेक्षा समाज काय पाहतो याला खूप महत्व आहे. त्यामुळे हा संदेश संपूर्ण राज्यामध्ये जाणं गरजेचं आहे की श्रीगोंदा तालुका हा तसा पाहिला तर संप्रदायाचा वारसा राहिलेला तालुका आहे. संत शेख मोहम्मद महाराजांची ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये आज निळोबा रायांच्या पालखीचं म्हणजे काल श्रीगोंदा तालुक्यात आगमन झालं आणि आज पहिलं रिंगण पार पडतंय. त्यामुळे हे रिंगण संपूर्ण राज्यामध्ये गेलं पाहिजे, कारण आज तुमच्या सगळ्यांचं स्वागत आपण फक्त बेलवंडीमध्ये करत नाही, तर आज प्रति पंढरपूर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. म्हणजे आज कुठेही नजर फिरवली तर सगळीकडे आपल्याला भगवा पताका आणि एक संतांच्या वारसामध्ये त्या त्यांच्या सहवासाने आज हे वातावरण तयार झालेले, भक्तिमय वातावरण तयार झालेलं आहे. या भक्तिमय वातावरणामध्ये, या सागरामध्ये तुमचं आमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या विचाराचं सरकारवरती असलं किंवा धर्माचं रक्षण करणारं सरकारवरती असलं तर काय होतं, म्हणजे हा पालखी सोहळा काही पहिल्यांदा निघत नाहीये. पुऱ्या दिमागामध्ये या पालखी सोहळ्या सोहळ्याचं जर स्वागत होत असेल ते फक्त आणि फक्त धर्माचा विचार करणारं सरकारवरती असेल तरच होतं. याचं आज उत्तम उदाहरण आपण सर्वजण पाहतोय. म्हणून या सरकारने गावाला स्वच्छतेसाठी, येणाऱ्या पंढरपूरला जाणाऱ्या सर्व भाविकांच्या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी नऊ लाख रुपये ज्या ज्या ठिकाणी मुक्काम आहे अशा ठिकाणी दिलेलं आहे. ही खूप महत्वाची आणि खूप मोठी गोष्ट आहे. आकडा नऊ लाख रुपये नाही, पण हे योगदान खूप महत्वाचं आहे. हे योगदान हे संप्रदाय सुरू ठेवण्यासाठी, हे परंपरा सुरू ठेवण्यासाठी एक मोलाचा वाटा असणार आहे. तेव्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या सरकारचे विशेष असे आभार मानले पाहिजे. आम्ही पांडुरंग चरणी प्रार्थना करतो की आपला हा प्रवास सुखकर हो. पांडुरंगाला एक विनंती करा, पूर्ण पावसाळा अशीच निसर्गाने आपल्यावरती कृपादृष्टी दाखवावी, म्हणजे आमचा प्रत्येक शेतकरी, तुमचा आमचा प्रत्येक शेतकरी हा नक्की सुखावल्याशिवाय राहणार नाही. अण्णांनी जसं सांगितलं की श्रीगोंद्यात तुम्हाला म्हणजे बेलवंडीच नाही तर श्रीगोंदा तालुक्यातला प्रत्येक व्यक्ती हा तुम्हाला श्रीगोंदा तालुक्यात किंवा पंढरपूर पर्यंत जी जी मदत लागेल किंवा या परिसराचा लोकप्रतिनिधी म्हणून हाकेच्या अंतरावरती आम्ही आहोत, जिथे गरज पडेल पंढरपूरला पोहोचेपर्यंत तुम्हाला कधीही काही मदत लागली तर सरकारच्या माध्यमातून, म्हणजे स्वतः सावंत साहेब सरकारचा एक भाग आहेतच, तेव्हा तशी अडचण येणार नाही, पण कुठेही जरी काही लागत असेल तर एक सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी तुमच्याकडे एक लहान मुलगा म्हणून म्हणजे तुम्ही हक्काने जे काही अधिकार आहे तुम्ही अधिकार वाणीतनं मला सांगू शकाल, एवढी या ठिकाणी ग्वाही देतो. परत एकदा या बेलवंडी गावामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये आलेल्या सर्वच वारकऱ्यांचं, भक्त भाविकांचं परत एकदा सहर्ष स्वागत करतो, एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. राम.
श्री संत निळोबाराय पालखी सोहळ्याचे प्रमुख हरिभक्तपरायण दत्ता सावंत महाराज यांनी सर्वांचे आभार मानत पालखी सोहळ्याचा इतिहास सर्वांसमोर ठेवला.
आदरणीय विकी दादांना मला सांगायचंय की निळोबारायांची पालखी महाराष्ट्रात पहिली पालखी कोणी काढली असेल तर निळोबाराय आणि तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज यांनी सोळाशे पंच्याऐंशी साली काढली. पस्तीस वर्ष चालल्यानंतर प्लेगची साथ आली, त्यानंतर महाराष्ट्रातला पालखी सोहळा बंद झाला. मग तुकोबारायांचा वेगळा आणि माऊलींचा वेगळा हा सुरू झाला. पंढरपूर निघताना नारायण महाराजांच्या गळ्यामध्ये देहूवरून निघताना एक लाकडी पादुका होत्या, पुढे आल्या आळंदीत दुसऱ्या पादुका घातल्या. महाराष्ट्रात लोक विचारायला लागले हे काय, तर ज्ञानोबा तुकाराम. म्हणजे महाराष्ट्राला ज्ञानोबा तुकाराम भजनाची परंपरा कोणी सुरू केली असेल तर निळोबारायांनी केली, हे तुम्हाला मला सांगायचंय. आणि पुढे या वेगळ्या दिंड्या झाल्यानंतर निळोबारायांची दीडशे ते पावणे दोनशे वर्षाची परंपरा सोहळ्याची आहे. एक दिंडी चालत होती, पण त्यानंतर गेल्या नऊ वर्षापूर्वी आम्ही पारनेर तालुका आणि श्रीगोंदा तालुका, शिरूर तालुक्यातल्या अनेक दिंड्यांना विनंती केल्या आणि एकत्र केल्या. नऊ वर्षापूर्वी या सोहळ्यात त्याचं रूपांतर केलं. आज सदुसष्ट दिंड्या चालत आहेत आमच्या बरोबर, याचा मला गर्व आहे. नऊ वर्षापूर्वी ज्यावेळेस मी या बेलवंडीमध्ये सोहळा घेऊन आलो तर त्यावेळेस डाके सरपंच असतील, अण्णासाहेब असतील, अनेक ग्रामपंचायतीचे सदस्य, सगळ्यांनी मदत केली. आणि आज सुद्धा आज पाच दिवस झाले सगळे ग्रामपंचायतचे आत्ताचे सरपंच, सगळी बॉडी, सगळी सोसायटी, सारे पक्षाचे मतभेद बाजूला ठेवून निळोबारायांच्यासाठी आदत आहेत, याचं मनापासून कौतुक आहे आणि तुमच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
श्री क्षेत्र श्रीगोंदा शहरामध्ये आज निळोबाराय यांच्या पालखी सोहळ्यासह अनेक दिंड्यांचं आगमन झालं. तहसीलदार तसेच गट विकास अधिकारी, आरोग्य विभाग यांनी दिंडी सोहळ्याचं जोरदार स्वागत केलं. घनश्याम शेलार यांच्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये निळोबाराय पालखी सोहळ्याचं दुसरं रिंगण संपन्न झालं. या प्रसंगी बाळासाहेब शेलार, गोपाळ मोठे पाटील यांनी मान्यवरांचं श्रीफळ देऊन स्वागत केलं. या पालखी सोहळ्याचा मुक्काम पेडगाव रोडवरील तुळशीदास मंगल कार्यालयात होता. येथेही प्रशांत गोरे, सागर गोरे व राजू गोरे यांनी या दिंडी सोहळ्याचं भव्य स्वागत केलं. श्रीगोंदा शहरासह श्रीगोंदा तालुक्यातून भाविक भक्त या रिंगण सोहळा यांचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. या सर्व दिंडी सोहळ्यामुळं पताका, मृदुंगाचा निनाद, टाळांसह विठ्ठलाच्या नामाच्या गजरानं श्रीगोंदा शहर न्हावून निघालं होतं. हे पाहण्यासाठी श्रीगोंदेकरांनी मोठी गर्दी केलेली दिसून आली. श्री संत शेख मोहम्मद महाराज यांच्या प्रांगणात आल्यानंतर श्री संत शेख मोहम्मद महाराज व श्री संत निळोबाराय यांच्या पादुकांचे संत दर्शन झाले. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे पन्नासवा जन्मोत्सवी वर्ष असल्यानं वारकऱ्यांमध्ये आगळे वेगळे चैतन्य यावेळी दिसून येत आहे. आजच्या खास बातमीपत्राबरोबर तूर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live साठी श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.